नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Sujal karavkar. आजपासून आपण ब्लॉग पण चालू करणार आहोत. तर आज हा माझा पहिला ब्लॉग आहे. जसं तुम्ही शॉर्ट्सला आपल्या सपोर्ट करता तसाच ब्लॉगला पण सपोर्ट करा. तर चला, आज आपल्याला जायचं आहे रिटघरला शर्तींना. तर आता आपण जाऊ बैलाजवळ, आपला बैल बिल धवायचा आहे. तर चला, तर आता आपण जाऊ बैल धवायला. तर चला भेटू बैल धवायला. चला, बैल आहे आपला, याही धवून ठेवलेला आपण याच्या आधीच. तर चला शर्तीनं येऊ. बैलाचा मालक आहे आपल्या. चिकू इकडे बघ, यो आपल्या शंभू बैलाचा मालक आहे. जा चिकू, हातला जा. त्याला मारत नाही बैल, बाकी सगळ्यांना मारते. काय आता आपल्या शंभूला चालवलं टेम्पो मध्ये भरायला. चला चला, आता आपण चाललोय शर्तीना. आता आपला टेम्पो पण आलेला आहे. क्रिश, आपला क्रिश भाई, जीत भाई आणि आपला शंभू भाई. हॅलो, किंग मेकर राजा जीत भाई, नियोजनाचा बादशाह. आपला मालक बघा काय करतो, काय घेत हा
.com.
घेत काय.
नात्यान काढची
आणि आपला शंभू बैलाचा कट्टर समर्थक निलेश तांडेल.
हा निलेश.
ऐकर.
हाय बाई.
चल शर्तीना.
चला तुम्ही आता एक आणि करायचा बोल दे बोल.
आपला आता शंभू बैल आहे, आज याची शर्यत आहे. आपला आपला पायरा कोण आहे आज? मालक बघा असा गुल भरवत आहे. रे शंभू, आता आपण बैल भरले. आता गाईज, आता आपण निघलोय शर्तीने. आपला बैल पण गेलेला आहे पुढं. तर आम्ही सगळे चाललोय. गाडी गाडी बसले आता. हे आपली सगळी गँग, जीत भाई, क्रिश भाई आणि मंगेश भाई आणि आमचा वश्या आबा, आता किंग मेकर. बाबा ऐकर, ओय बाबा, माग बघ, ऐकर.
कुठे चालले बाबा? बोल दे.
बाबा कुठं आले?
शर्तीने चालले सांग, बोल तुझी.
कोण?
तुझी व्हिडिओ घेता म्हणजे ती आपली युट्यूब.
शर्यतीला.
हा, नात करते काय, यावंच लागतंय.
नान करायचं नाही.
मग काय करायचा? काही आता आपण आले वलप गावात. आपला छोटा बच्चा म्हणजे शंभू, शंभूला घ्यायला आले वलपला. साहिल दा, होय साहिल दा, ऐकर. बच्चा बैलाचे मालक.
हा?
त्याला
मग?
त्या पुरायची कोण काढायला लागले.
तर गाईज, आता आपण आलो अड्ड्यान, रिटघर मध्ये आलेलो आहे. तर आता अड्डा खूप भरले बघा, टेम्पो बघा तुम्ही, गाड्या. आता अड्ड्यान गेल्यावर तुम्हाला पहिला दाखवतो. आणि आपली मंडळी गँग. हो, माहिती आहे की आयफोन आहे, आयफोन दाखवतोय. आता ना भाई शो ऑफ करताना. काय आता आपल्याला बैल आलेला आहे शंभू. शंभू, या बैलाचं नाव काय हो बाबा?
या ना माहिती यांचा बैल ना.
तुमचा नाही, यांचा यो. यो तुमचा, तुमच्या बैलाचं नाव काय? हेच करण शेठ ठाकूर यांचा शंभू, खिडूकपाडा एक्सप्रेस. करण, जमली काय? चल. सुंदर असं मैदान भरलेलं आहे. आता आपण आलो बैला बघायला. आपली शर्यत जमते काय याच्यातून बैलांना विचारू आपण. ज्यांना जमत असेल त्यांच्याशी आपण शर्यत करू. चला, जमल का आज आपली शर्यत?
आज जमल तर दादा, पहिला आम्ही गेलतो वाघाला, तर तो दादा बोलतो आम्ही रेसल नेले, मग ने ना काला इचराला आलता.
रेससाठी बैला आले तर रेसलच मारा ना.
टेक्स्ट का माझ्या ब्लॉग मध्ये.
टिल्ला बी नाही ना, मारायला कधी धावते ते बघ. ए संचित दादा, जमल का आज आपली शर्यत? ए आऊसा टिल्ला बी नाही ना, कधी मारायला धावते बघा ह्यो. जमल का शर्यत आपली? हा ओ मामा, जमल का? आपल्याला मामा भेटलेला आहे आपला ऐकर. आपले शंभू बैलाचे गुरु गणेश भोपी रिटघर.
असं म्हणे मग आपलं ते पहिले तिकडे खाली त्यांची पण जरा मला सगळी तिकडे बघ.
चला ना, चला.
तो तिथे सरळ सरळ ते बघ.
आता आपल्याला मामा भेटलेला, त्यांचा यो सोन्या 51 51. तर त्यांची सगळी मंडळी इथं बसले.
स्वतः आलेला आहे, मालक चेंज झालेला आहे. इलेव्हनच्या नावाने पळणार आहे आणि
बोला बोला, अटकले कशाला?
आणि नितेश पाटील जर कुठे असेल तर या इकडे आमचा बैल बघायला जमून टाकूया आपण लवकर कुठेतरी, कुठे काय असेल नसेल तर कोणशी तरी. आणि आपला छोटा बैल आणलेला आहे का नाही?
आणलंय आणलंय.
हा, मग चला या, लवकरच या.
ही सगळी मंडळी सोनेवाल्याचा करता धरता बालाशेठ, बालाशेठ टायगर, मथुर बैलाचे कट्टर समर्थक प्रेम 1001 शेठ.
कुठं?
ते सोन्या बैलाचे मालक नवीन.
शर्यत जमलेली आहे. येते शेठ.
जमलेली गाडी, जमलेली गाडी.
नाना, कोणची जमली शर्यत?
आद्या.
परला असता आता काय अड्ड्यान लय पाणी झाले, लय लोक पडतात. चिखल बघा तुम्ही. ह्यो आमचा मेंबर आहे, दोन फेऱ्या मारता मारता वाचले. आता मजा बघू. ए असती पडशील. काय आता आपली शरद पण जमलेली आहे. तर आता आपण जाऊ बैल खाली घेऊन. पहिला बैलाजवळ जाऊ, मग बैल काढू आणि जाऊ. चला, लय चिखल झाले काय. मी परतम पोरा, मी पण पडलो असतो आता. चला गाईज, आपला पायऱ्या, आपली शर्यत कॅन्सल झाली गाईज. ह्यो मालुंग्याचा बैल आहे. आपले शंभूची शर्यत जमलेली, पण पावसामुळे शर्यत कॅन्सल केले. तर आता आपण फेरा मारतो, बैला झुपून घेऊ. शर्यत कॅन्सल झाली, आज वाट लागली. परला बोलतो डोके खेळ हात मारतात. तू भरला काय माहित कोण भरला. आता आपला फेरा सुटत आहे. मग आता शंभू आणि ह्याचं बैलाचं नाव नाही ते दुसरं पायऱ्याने. तर गाईज, आपण मगाशीच घरी आलतो, पण चिखलामध्ये माखलेलो आणि पावसात भिजलेलो, पण लय आज तर लय मजा आली. 40% लोक भिजली आज, पडले असतील चिखलामुळं. शर्तीनं आलती ना, 100मधून 40% लोक आज का पाय घसरून पडली, पण लय मजा आली. पावसात भिजलो म्हणून घरी येऊन आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आणि आता आपण ब्लॉग एंड करू. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका आणि हा शेअर करायला पण तुम्ही विसरू नका. तर भेटू आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर चलो, बाय.